नमस्कार मंडळी, तुम्ही थंबनेलला पाहिलात ना, अगदी बरोबर आहे. आज आपण 4 अंडी वापरून अगदी 4 ते 5 जणांना पुरेल इतका पोटभरीचा नाश्ता करणार आहोत. मला सुद्धा रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं सुचत नाही का? तर आता रविवारचा तर प्रश्न सुटलेला आहे. दर रविवारी तुम्ही हाच नाश्ता कराल, इतका खायला भारी लागतो. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला इथं आपल्याला चपातीचं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी परात घेतले, एक चाळण घेतले आणि 2 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपल्याला नेहमी चाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, साधारण अर्धा चमच इतकं. आणि याच्यामध्ये आपल्याला तेलसुद्धा घालायचं आहे, साधारण 1-2 चमचे इतकं आपल्याला ह्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर पिठाला लागेल, त्यामुळे असं आपल्याला चोळून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं आपण पीठ मळून घेणार आहोत. पण जर तुमच्याकडे चपातीचं ऑलरेडी अगोदरच पीठ मळलेलं असेल तर तुम्हाला इथे मळून घेण्याची काहीच गरज नाही. आता माझ्याकडे अगोदरचं कणिक मळलेलं नव्हतं म्हणून इथं मी कणिक मळून घेतलेले. बघू शकता कणिक आपल्याला सैलसर मळायची नाही, थोडीशी घट्टसर अशीच मळायची आहे. आता कणिक मळून झाली, आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. झाकण ठेवून आपण ही भिजण्यासाठी एक 10 मिनटं बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण काही भाज्या चिरून घेऊयात. तर इथं भाज्यांमध्ये बघा मी एक कांदा घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, एक सिमला मिरची आणि एक टॅमॅटो घेतलेला आहे. आता हे आपल्याला बारीक बारीक असं चिरून घ्यायचं आहे. तुम्ही चॉपरमध्ये बारीक करून घेतला तरीसुद्धा चालेल. इथं मी चाकूने तरी सगळे बारीक बारीक करून घेतले. आजची रेसिपी आपण 4 अंड्यापासून बनवणार आहोत का नाही, म्हणून आपल्याला हवी तिथे 4 अंडी. तर 4ही अंडी आपण एका बाउलमध्ये फोडून घेणार आहोत. कणिक हे अगोदरच मळलेले असेल तर सकाळी घाई गडबडीच्या वेळेस हा नाश्ता पटकन होतो, म्हणजे अंडी उकडत वगैरे बसायला लागत नाही. फक्त आपल्याला अंडी फोडून एक मिश्रण तयार करायचं आहे. आता बघा 4ही अंडी फोडलेली आहेत, त्याच्यामध्ये आपण चिरलेल्या भाज्या घालणार आहोत. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेले सिमला मिरची आणि कोथिंबीर. तुम्हाला जर सिमला मिरची नसेल आवडत, नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता याच्यात घालायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ, साधारण अर्धा चमच इतकं, मिरी पावडर पाव चमच इतके, आमचूर पावडर पाव चमच इतकी, घरातला गरम मसाला पाव चमच, थोडीशी हळद आणि थोडीशी मी इथं चिली फ्लेक्स टाकत आहे. तुम्ही जर लहान मुलांसाठी हा नाश्ता करत असाल तर याच्यामध्ये चिली फ्लेक्स नाही टाकला तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला हे छान असं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही जितकं छान असं हे फेटाल तितकं त्याचा होणारा पदार्थ छान असा फुलला जातो, त्याच्यामुळे छान असं आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. या अंड्याच्या मिश्रणामध्ये ना तुम्हाला कुठली आणखीन भाजी आवडत असेल ती घातला तरीसुद्धा चालेल. आता हे मिश्रण बघा चांगलं फेस यूजपर्यंत फेटून घेतलेलं आहे. आता हे आपलं अंड्याचं मिश्रण तयार झालं, आपण बाजूला ठेवूयात. आता आपण एक पोलीपाट घेणार आहोत. तर बघा आपलं पीठसुद्धा छान असं भिजलेलं आहे. पीठ आपलं छान भिजलं का आपला होणारा नाश्ता छान असा खुसखुशीत होतो. तर मळलेल्या पिठामधला आपण एक गोळा काढून घेणार आहोत. तुमचं जर पीठ चपातीसाठी मळलेलं असेल त्यातला एखादा गोळा घेतलात तुम्ही तरीसुद्धा चालेल. हा नाश्ता बनवायला अजिबात वेळ लागणार नाही. मग आता बघा, जशी आपण पुरी लाटतो तेवढीशी चपाती लाटून घेतली. ह्याच्यावरती आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर ते तेल सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला सुकं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे. नंतर ह्याची घडी घालून घ्यायची ह्या पद्धतीने, जशी आपल्याला चपातीला करतो ना अगदी तशी. आणि ह्याचे जे काठ आहेत ना ते आपल्याला अशा प्रकारे पॅक करून म्हणजेच की बंद करून घ्यायचे आहेत. आता हे आपण सुक्या पिठामध्ये भुरभुरून ह्याची छान मोठी आपण एक चपाती लाटून घेणार आहोत, जशी चपाती करतो तशा प्रकारे. आता इथं मी तुम्हाला नाश्ता आजचा जो आहे तो 2 प्रकारे करून दाखवणार आहे. म्हणजे तुम्हाला दोन्हीपैकी कुठली पद्धत आवडते ती पद्धत करू शकता किंवा कुठली सोपी वाटते ती सुद्धा पद्धत तुम्ही करू शकता. आता बघा, एक इथं मोठी चपाती करून झाली. आणखीन एक पद्धतीत तुम्हाला सांगते हा. तशाच प्रकारे एक चपातीचा गोळा घ्यायचा आहे आणि तो सुद्धा थोडासा मळून घ्यायचा आहे, म्हणजेच की आपलं मऊसूत असं पीठ होतं. सुक्या पिठामध्ये भुरभुरून घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्याची मोठी चपाती करून घ्यायची आहे. म्हणजे आता इथं आपल्याला घडी वगैरे घालत बसायची नाही. तर आता आपण जसा लच्छा पराठा करतो का नाही तसं आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यामुळे इथं मोठी चपाती लाटून घेतली. आता ह्याच्यावरती आपल्याला तेल घालायचं आहे. तेल सगळीकडे असं लागलं पाहिजे, म्हणजे काठोकाठ तेल लागलं पाहिजे. तेल जिथे कमी वाटतं तिथे आणखीन थोडंसं तेल सोडून आपल्याला पुन्हा सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. नंतर याच्यावरती सुकं पीठ भुरभुरायचं आहे आणि नंतर बघा अशा प्रकारे आपल्याला घडी घालायची आहे. म्हणजे आपण लहानपणी बघा कागदाचा फॅन करायचो अगदी तशा प्रकारे ह्याची घडी घालायची. इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं केल्यामुळे का नाही आपला लच्छेदार हा पराठा होतो. तर इथं बघा एकावर एक एकावर एक असे दुमड घातले आणि नंतर त्याचा रोल करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे जरा दाबायचं म्हणजे हा रोल निघणार नाही. तर इथं बघा जसा असा गोळा करतो असा ह्याचा गोळा झाला पाहिजे, म्हणजे याची आपल्याला चपाती लाटता आली पाहिजे. आता याच्यावरती आपण थोडंसं सुकं पीठ भुरभुरूया आणि ह्याची चपाती लाटून घेणार आहोत. अलगद हाताने लाटायचे, म्हणजेच की ह्याचे पदर सुटले पाहिजेत. जास्त जोरात जर लाटलात तर ह्याचे पदर सुटणार नाहीत. आपल्याला ह्याची घडी वगैरे घालून घ्यायची नाही, डायरेक्ट हाय अशीच चपाती लाटून घ्यायची आहे. आता इथं बघा चपाती आपली ही सुद्धा लाटून झाली. आता चला गॅसकडे वळूयात, आपल्याला नेमकं पुढे काय करायचं आहे ते पाहूयात. आता इथं गॅस चालू करून तवा ठेवला आहे. तुम्ही जो कुठला चपाती करण्यासाठी तवा वापरता तो तवा वापरू शकता. आता इथं आपला तवा तापला की ह्याच्यावरती बटर घालायचा आहे. इथं मी बटरचा वापर करते, तुम्ही तेलाचा, तुपाचा, कशाचाही वापर करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आपण जे बटर घातलं ते तव्याला सगळीकडे पसरून घ्यायचं. आता बघा जो आपण लच्छा पराठा केला का नाही तो इथं सुरुवातीला घातलेला आहे. बघा एक बाजू चांगली भाजली की आपल्याला ह्याची बाजू चेंज करून घ्यायची आहे. आता वरतीसुद्धा आपल्याला ह्याच्या बटर लावून घ्यायचं आहे. बटर सगळीकडे लागलं पाहिजे असं आपल्याला लावून घ्यायचं आहे. आता एक पुन्हा ही दुसरी बाजू भाजून झाली, आता पुन्हा आपण पलटी करणार आहोत. बघा ह्याचे लच्छे इथं तुम्हाला कसे दिसायला लागलेत. आता पुन्हा आपण ह्याच्यावरती बटर घालूयात आणि सगळीकडे पसरून घेणार आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, जे आपण मिश्रण केलं होतं का नाही ते आपल्याला ह्याच्यावरती घालून घ्यायचं आहे. पण बघा एक बाजू थोडीशी कच्ची ठेवायची, ती बाजू खाली ठेवायची आणि जी बाजू आपली चांगली भाजली ती आपल्याला वरती घ्यायची आणि त्याच्यावरती आपण केलेलं हे अंड्याचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तवा जरा खोलगटच पाहिजे, म्हणजे हे मिश्रण असं सगळीकडे पसरणार नाही. बघू शकता इथे मध्यभागी आपलं कसं मिश्रण झालं आहे.
बघा इथे सगळीकडे मिश्रण पसरून झालं की आपल्याला हे पलटी करून घ्यायचं ह्या पद्धतीने. आता बघू शकता खाली बाजू छान अशी भाजलेली आहे, खरपूस अशी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसतच असेल. गॅस मध्यम ठेवून जे आपण अंड्याचं मिश्रण घातलं का नाही ती सुद्धा बाजू आपल्याला छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. बघू शकता छान कलर येऊसपर्यंत ही सुद्धा बाजू भाजून घेतले. आता ह्याच्यामध्ये आपण अशी दुमड घालून घेणार आहोत. आता बघा लच्छा पराठ्याचे ह्याचे लेयर्स कसे सुटलेत, दोन्ही बाजू आपल्याला छान अशाच भाजून घ्यायच्या आहेत. आता मस्त गुबगुबीत इथं आपला हा अंड्याचा पराठा तयार झालेला आहे. आता हा आपण काढून बाजूला ठेवू. आता पराठ्याची तुम्हाला आणखीन एक पद्धत दाखवते. आपण जशी चपाती करतो तशी चपाती केली ती बघा, ती चपाती घालून घेतलेली आहे. एक बाजू भाजली की आपण बाजू चेंज करून दुसरी सुद्धा बाजू भाजून घेतली. दोन्ही बाजूला आता इथं मी तेल लावलेलं आहे. आता ही चपाती बघा किती टम्म फुगलेली आहे, कारण आपण ह्या चपातीला घडी घातली होती म्हणून. आता ही चपाती एक बाजूने चांगली भाजली की वर करायची आणि थोडीशी कच्ची बाजू जी चपातीची असते ती खाली करायची. गॅस बारीक ठेवायचा, नाहीतर आपला हा पराठा करपला. नंतर बघा चपातीचा जो फुललेला भाग होता का नाही तिथून आपल्याला कट घालायचा आहे, इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. नंतर जे आपण अंड्याचं मिश्रण केलं का नाही ते घालायचं आहे. थोडंसं असं चपाती उचलायची आहे म्हणजे मिश्रण आपलं कडेपर्यंत जातं. आणि पुन्हा वरची बाजू आहे का नाही ती अशा प्रकारे पॅक करून घ्यायची. साधारण 1 ते 1.5 चमचा इतकंही मिश्रण घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अंड्याचं मिश्रण जे आहे का नाही ते घालू शकता. आता बघा खाली बाजू आपली अजिबात करपलेली नाही आहे. आता बघा साईड बदलून घेतली, वरून थोडंसं बटर लावलेलं आहे आणि आता दोन्ही बाजू छान खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. बघू शकता दिसायला हा किती छान दिसत आहे. तर इथं हा आपला दुसऱ्या पद्धतीत सुद्धा अंड्याचा पराठा तयार झाला. आता आपण पराठा केला का नाही त्याला अंड्याचा पॅकेट पराठा असं म्हणतात आणि अगोदर जो आपण पराठा केला त्याला अंड्याचा लच्छा पराठा म्हणतात. तर तुम्हाला हे दोन्ही पराठेमधला कुठला पराठा आवडला नक्की कमेंट करून सांगा. दोन्हीपैकी तुमच्या आवडीनुसार तुम्ही पराठा करू शकता. दोन्हीसुद्धा पराठे करायला सोपे आहेत, म्हणजे अंड न शिजवता तुम्ही झटपट घाई गडबडीच्या वेळेस पटकन हा पराठा करू शकता. रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं तुम्हाला सुद्धा जर सुचत नसेल तर संडेचा तर प्रश्नच मिटला असं म्हणायला हरकत नाही बरं का. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे लच्छे पराठे आवडतात. तुम्ही एखाद्या सॉससोबत खावा, चटणीसोबत खावा किंवा मुलांना असं जरी गुंडाळी करून दिलात ना तरीसुद्धा ते आवडीने खातात. आणि इथं आपला पराठासुद्धा बघा किती गुबगुबीत, लच्छेदार, खुसखुशीत असा झालेला आहे. मग आवडला का नाही व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक ठोका बघू आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.